एकंदरीत सतराव्या लोकसभेचं वातावरण भारतभर तापत असताना पुण्यातील काही मतदारसंघ हे भारताभर लक्षवेधी ठरत आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाने प्रचारासाठी घेतलेला अजेंडा, त्याचबरोबर नमो ग्रुपचं असेल कार्य, हे अनेक विविध ग्रुप नेहमी मदतीसाठी भारतीय जनता पक्षाला सज्ज आहेत. माझ्यासमवेत विकासजी रासकर आहे, जे ओबीसी समाजाचं नेतृत्व या ठिकाणी महाराष्ट्रभर करत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की एकंदरीत काय भूमिका आहे त्यांची महाराष्ट्रभर काम करण्यामागे.
नमस्कार. निवडणूक अक्षरशः तोंडावर आलेली असून प्रचार सगळा शिगेला पोचलेला आहे. अतिशय सकारात्मक लोकांकडून प्रतिसाद मिळत असून पुणे जिल्ह्यातील चारही जागेवरती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला यश हे निश्चित मिळणार आहे. मला आठवतंय, व्हिडिओद्वारे ज्यावेळेस माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यकर्त्यांशी संपर्क करत होते, त्यावेळेस पुण्यातील आमच्या एका महिला भगिनीने, राणी भोसले नगरसेविका, तिने मोदीजींना एक असा प्रश्न टाकला की मोदीजी, आपण इतकं काम करताय आणि इतक्या योजना आणलेल्या आहेत की त्या सगळ्या योजना ध्यानात ठेवणं अवघड झालेलं आहे. मोदीजी त्याच्यावरती हसले आणि ते म्हटले, इस बात की मुझे खुशी भी होती है और थोड़ा सा गम भी है, लेकिन जितनी ही योजनाएं अपनी है वो प्रमुख कार्यकर्ता ने खुद में ध्यान में देना ही चाहिए और ध्यान में रखना ही चाहिए. परवा एक मी छोटासा इंटरव्ह्यू पाहिला, एक मला वाटतं साडेतीन ते चार वर्षाचा मुलगा असेल, आणि त्याला विचारलं की मोदीजींची योजना काय, तर त्याने एका वाक्यात उत्तर दिलं, ए टू झेड. म्हणजे जे काही एकूण योजना आहेत, पाचशे चाळीस योजना जवळजवळ गेल्या पाच वर्षामध्ये राबवण्यात आलेल्या आहेत आणि त्यातील पाचशे वीस योजना ह्या यशस्वीपणे राबवल्या गेलेल्या आहेत. त्या लहान मुलाचं उत्तर, त्याची स्मरणशक्ती इतकी वाखाणण्याजोगी होती. त्यांनी म्हटलं ए म्हणजे काय, तर त्यांनी सांगितलं आयुष्यमान योजना. बी म्हणजे काय, तर बेटी बचाओ बेटी पढाओ योजना. असे झेडपर्यंत त्या मुलाने दिलेली उत्तरं पाहून माझ्यासारखा सुद्धा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी एवढ्या योजना हा इतका लहान मुलगा ध्यानात ठेवतो, तर आपली जबाबदारी किती मोठी आहे. पाचशे चाळीसच्या चाळीस योजना आपण या ध्यानात ठेवायलाच पाहिजे.
आणि जवळजवळ तशा अनेक टाईपच्या योजना आम्ही घेऊन या प्रचारामध्ये उतरलो, समाजापर्यंत गेलो आणि खरे लाभार्थी हे समाजामध्ये त्या सगळ्या योजनांचे असल्याने, त्यांना प्रत्यक्ष लाभ मिळालेले असल्याने सर्वत्र समाधानाचं वातावरण आहे.
सर, एकंदरीत बघता मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे वेळोवेळी भाजपवरती ताशेरे ओढत असतात. तुम्हाला वाटतंय का हे मतदात्यांना कुठेतरी एका संभ्रमामध्ये पाडणारे त्यांची भाषणं आहेत, त्याबद्दल काय भूमिका?
खरं तर राज ठाकरेंना काय शब्दात बोलावं, आजची परिस्थिती इतकी त्यांनी स्वतःची वाईट करून घेतलेली आहे की ज्या काँग्रेस पक्षाने राज ठाकरेंना त्यांच्या महाआघाडीमधून नाकारलं, यांनी त्यांच्या सुपाऱ्या घेऊन सर्वात प्रथम त्यांच्या मतदारसंघातून त्यांनी प्रचारसभा सुरू केल्या. उदाहरणार्थ नांदेड, उदाहरणार्थ सोलापूर, दोन्ही ठिकाणी काँग्रेसचे नेते. म्हणजे काय म्हणावं, यांना आघाडीत घेत नाहीत, इतका यांचा अपमान केला जातो, तरी राज ठाकरे साहेब आज फक्त जाऊन तिथे सभा घेतायत. कसं आहे, मिमिक्री करणारा एखादा कलावंत जसा असतो, आम्ही सुद्धा मिमिक्री करतो, परंतु मिमिक्री करावी कुठे याचं ज्याला ध्यान नसतं ते म्हणजे राज ठाकरे. वास्तविक ते मोठे नेते आहेत, परंतु त्यांनी ह्या निवडणुकीत खरंच स्वतःचं हसं करून घेतलेलं. मनसेचा अर्थ असा आहे, मतदार नसलेली सेना. आपल्या देवेंद्र फडणवीसनी त्यांना चांगली उपमा दिली, ती आता मनसे नाही, उनसे, म्हणजे उमेदवार नसलेली सेना. अशा सेनेचं ते नेतृत्व करतायत. दुसऱ्यांच्या करता अशा टाईपचे आरोप करतायत. मी आता त्यांचं भाषण रायगडमधलं ऐकत होतो, अक्षरशः आम्ही टीव्ही बंद केला, कारण किती थापा माराव्यात. पाच वर्षात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कामच केलं नाही आणि सर्जिकल स्ट्राईक्सवरती असतील किंवा एअर स्ट्राईक्सवरती असतील, याच्यावरती पंतप्रधान मतं मागतात. पंतप्रधानांनी त्याचं राजकारण केलेलं नाहीये, पण पूर्वीच्या सरकारला आठवण करून द्यायचे की दोन हजार आठ साली ज्या वेळेस ताजमहालवरती मुंबईवरती हल्ला झाला तर या लोकांनी फक्त खेद व्यक्त केला. सगळ्या जगात जाऊन सांगायला लागले की आमच्यावर हल्ला झाला, आमच्यावर हल्ला झाला. आपण तुमच्याकडे धमक होती ना, तुम्ही त्याच्या त्याला ॲक्शनला रिॲक्शन केली का?
तर ॲक्शनला रिॲक्शन करणारा, ज्याच्याकडे छप्पन्न इंची छाती असणारा पंतप्रधान आपल्या देशामध्ये आता आहे. आणि त्यांनी ते सर्जिकल स्ट्राईकद्वारे त्यांच्या देशात घुसून आणि ठासून त्यांचे मुर्दे पाडलेले आहेत आणि ते मुर्दे त्यांना वेचायला लावलेले आहेत. असा जबरदस्त नेता, कणखर नेता हे नरेंद्रजी मोदी आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांनी पुन्हा पंतप्रधान व्हावे म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून कार्यरत आहोत. आपणा सर्वांना या मीडियाद्वारे आव्हान करत आहे की येत्या तेवीस तारखेला आपण माननीय गिरीशजी बापट, पुणे लोकसभा मतदारसंघ व बारामती लोकसभा मतदारसंघातून आमच्या भगिनी कांचनताई कुल या दोघांनाही आपण कमळासमोरील बटन दाबून मतदान करावे व पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना संसदेमध्ये मदत करण्याकरिता व हात वर करण्याकरिता व संसदेमध्ये दोनशे बहात्तरचा आकडा हा पूर्ण करण्याकरता त्यांना मदत करण्याकरता आपण या दोन्ही प्रतिनिधींना दिल्लीला पाठवावे ही विनंती करतो. धन्यवाद.